उभ्या आयुष्यामध्ये सगळे निर्णय तुम्ही तुमच्या मनाने घ्या. काय साईड निवडायची, काय खायचं, कसे कपडे घालायचे. जीनची पॅन्ट घाला हरकत नाही, पण अंग भरून चापून चोपून कुठं थोडंसं अंग प्रदर्शन होईल असे कपडे कधी घालू नका. मग किती फॅशन केली तरी हरकत नाही. आणि हे वा ह्या वाक्यासाठी टाळ्या गड्यानी दिल्या, मला तुमच्याकडून अपेक्षा होती. सगळे निर्णय मनाने घ्या उभ्या आयुष्यात. काय खायचंय, कसं राहायचंय तुम्हाला, कोणती साईड निवडायची, कोणतं कॉलेज निवडायचं. फक्त विनंती असेल उभ्या आयुष्यामध्ये लग्नाचा निर्णय घेत असताना जन्मदात्या मायबापाच्या विरोधात पळून जाऊन कधी लग्न करू नका. एवढी भीक मायबापाच्या पदरामध्ये घाला. आज आम्ही पोरांना दोष देतो, पण सरकारला पण दोष द्यायला पाहिजे आम्ही. कारण पळून गेलेल्यांना प्रोटेक्शन कोण देतं? सरकार. पळून गेलेले सुरक्षित राहिले पाहिजे, जबाबदारी कोण घेतं? सरकार. त्यांचं कोर्ट मॅरेज कोण करून देतं? त्यांना महिन्यापासून पासून आधी माहीत असतं हे कोण्या जातीचं, ही कोण्या जातीचे, हे सगळं माहीत असतं त्यांना. महिन्याच्या आधी ती तिथं नोंद करतात. यांच्या जीवाला धोका होऊ नये, प्रोटेक्शन कोण देतं? ते पळून गेलेले आणले प्रो पोलीस स्टेशनला हजर केले तर सगळ्या माणसामध्ये ती पोरगी सरळ म्हणती, मायबापापासून मला जीवाला धोका आहे आणि मी याच्यासोबत मनाने लग्न करते. ज्यांनी जन्म दिला, हे जग दाखवलं, ज्यांनी पिंड दिला, हा बाप म्हणून त्या अंतःकरणाचे ज्यावेळी पोरगी असे शब्द बोलत असतील त्यावेळी एका क्षणात किती तुकडे होत असतील त्या बापाच्या अंतःकरणाचे. ज्या दिवशी आपण आई हो, आपण एका लेकाची एका लेकीची आईबाप हो ना, त्या दिवशी आपल्याला कळेल. ती सरळ म्हणते मला ह्याच्यासोबत लग्न करायचंय, यांचं मला ऐकायचं नाही. कायद्याच्या पळवाट आहेत म्हणून एवढ्या हानतात. धाडस का करतात? कायदा सुरक्षा देतो त्यांना. माझी विनंती असेल फक्त टाळ्या देऊ नका. कुठं सरकारचं टाळकं बिघडलं त्यांच्या टाळक्यात ही गोष्ट गेली पाहिजे. एवढी गोष्ट एक वाक्य फक्त ऐका माझं. सरकारने कुठेतरी कायदा बदलायला पाहिजे ना, असा कठोर कायदा आणायला पाहिजे की आई वडिलांची सहमती घेतल्याशिवाय मुला मुलींना लग्न करण्याचा अधिकारच मिळणार नाही. कोणताच पोरगा आणि कोणतीच पोरगी आई वडिलांच्या विरोधात पळून जाऊन लग्न करण्याचं धाडस करणार नाही.